नाशिक शहरामध्ये जमावबंदीचे आदेश असतानाही विशिष्ट समुदायाच्या नागरिकांकडनं चौका चौकात जमण्यास सुरुवात झालेली आहे. नाशिक पोलिसांकडनं जमावाला पांगवण्याचे प्रयत्न सुरू झाले. नाशिक शहरामध्ये तणावाचं वातावरण कायम आहे. नाशिकच्या चौका चौकामध्ये विशिष्ट समाजाच्या लोकांनी जमण्यास सुरुवात केली असून नाशिकमध्ये जमावबंदीचे आदेश धुडकावले जात असल्याचे चित्र आहे.
हम लोग सुबह से खड़े हैं, उधर वहाँ चमड़े वो चढ़ रहे और हम लोग यहाँ खड़े भी हैं तो तुम लोग हमको खड़े
वो कुछ यहाँ से बैठे नहीं उधर भी
खड़े हो जाओ, बैठो मत, चलो।
या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे आपल्यासोबत जमलेले आहेत. चौका चौकामध्ये विशिष्ट समाजाच्या लोकांकडनं गर्दी केली जाते, काय सध्याची परिस्थिती आहे?
सकाळपासून खरं तर नाशिकमध्ये तणावाचं वातावरण कायम आहे. आज या ठिकाणी अनधिकृत धार्मिक स्थळ काढण्या पाडण्यावरून खरं तर सकाळपासून तणावाचं वातावरण कायम आहे आणि आता काही वेळापासून या ठिकाणी नाशिकमध्ये जमावबंदी पोलिसांनी लागू केलेली असताना देखील चौका चौकामध्ये जमाव जमायला सुरुवात झालेली आहे. खरं तर पोलिसांकडून या जमावाला मागे खरं तर पिटाळण्यात येत आहे, मात्र तरी देखील नागरिक जे आहे, जमाव जो आहे तो मागे हटायला तयार नाही आणि त्यामुळे आता अतिरिक्त पोलिसांचा बंदोबस्त पुन्हा एकदा कारवाईच्या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे. पोलिसांनी आता या ठिकाणी येणारे जे रस्ते आहेत ते देखील बंद केलेले आहेत, जेणेकरून या या ठिकाणी येणाऱ्या गर्दीला रोखता येईल. मात्र चौका चौकामध्ये अशा पद्धतीने जमाव जमायला सुरुवात झाल्यामुळे पुन्हा एकदा तणावाचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं सध्या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी नक्कीच, धन्यवाद अभिजित आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय जमावबंदीचे आदेश धुडकावले जात आहेत. चौका चौकामध्ये विशिष्ट समाजाकडनं जमाव जमवले जात आहेत. विशिष्ट समुदायाची गर्दी आपण पाहतोय. अनधिकृत धार्मिक स्थळ हटवलेलं आहे, कारवाई सुरू आहे त्यावर आणि त्यामुळेच नाशिकमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आप उकसा रहे लोगों को, आप जिम्मेदार इसके लिए मैं फिर बताता हूँ.
उकसा नहीं रहा मैं सर, ये हमारे भावनाओं को टुकड़ा है, हमने कुछ उकसा नहीं. हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, उधर वहाँ चमड़े वो चढ़ रहे और हम लोग यहाँ खड़े भी हैं तो तुम लोग हमको खड़े
वो कुछ यहाँ से बैठे नहीं उधर भी
खड़े हो जाओ, बैठो मत, चलो.
साइड में हो जाओ.
ए, आओ इधर आओ, चलो एक साइड में खड़े रहो, चलो एक साइड में ये रोड से साइड में, एक साइड में खड़े रहो, रोड से चलो।
आप उकसा रहे हो लोगों को,
उकसाने रहा सर, एक मिनट बात सुनिए।
आप उकसा रहे हो लोगों को, मैं फिर बता रहा हूँ।
मैं आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ सर।
नहीं नहीं, आप उकसा रहे हो लोगों को।
सुनिए ना, उकसा नहीं रहा मैं सर.
तर नाशिकमधली तणावाची परिस्थिती आपण बघतोय. एका बाजूला विशिष्ट समाजाच्या नागरिकांनी गर्दी केलेली आहे, दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण पाहतोय दुसऱ्या नागरिकांनी सुद्धा गर्दी केलेली आहे. दरम्यान जमावबंदीचे आदेश असताना सुद्धा अशा पद्धतीने जमावबंदीला धुडकावलं जात आहे. दरम्यान आता पोलीस यांच्यावर काय कारवाई करणार आहे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अनधिकृत धर्मस्थळ याच्यावर सकाळपासून कारवाई सुरू झालेली आहे. मुस्लिम संघटना एका बाजूला आपण पाहतोय तर हिंदू संघटना आपण दुसऱ्या बाजूला पाहतोय. त्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती नाशिकमध्ये निर्माण झाल्याची स्थिती आपण पाहतोय. आज सकाळपासून नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि याच कारवाईमुळे अतिशय तणावपूर्ण वातावरण नाशिकमध्ये निर्माण झालेलं आहे. काही वेळापूर्वीच हिंदू संघटनांमध्ये काही आक्रमक लोक झाले होते, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. महंत सुधीरदास यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. अनिकेत शास्त्री नजरकैदेमध्ये, तर दुसऱ्या बाजूला मुस्लिम संघटना सुद्धा चौका चौकामध्ये जमतायत. मुस्लिम संघटनांकडनं सुद्धा जमावबंदीचं उल्लंघन केलं जात आहे. दरम्यान पोलिसांकडनं त्यांना विनंती करण्यात येते की आपण जमावबंदी करू नका. यानंतर त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण पाहतोय. जमाव हटत नाहीये, तणावपूर्ण परिस्थिती कायम आहे. यासाठी अधिकचा पोलिसांचा फौजफाटा नाशिकमध्ये तैनात करण्यात आलेला आहे.
हमने कुछ उकसा नहीं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, उधर वहाँ चमड़े वो चढ़ रहे और हम लोग यहाँ खड़े भी हैं तो तुम लोग हमको खड़े
दरम्यान आज संध्याकाळपर्यंत ही कारवाई सुरू राहील.
वो कुछ यहाँ से बैठे नहीं उधर भी
खड़े हो जाओ, बैठो मत, चलो खड़े
साइड में हो जाओ,
कुछ नहीं, ए आओ इधर आओ, चलो एक साइड में खड़े रहो, चलो एक साइड में ये रोड से साइड में, एक साइड में खड़े रहो, रोड से चलो।
आप उकसा रहे हो लोगों को,
उकसाने रहा सर, एक मिनट बात सुनिए, मैं आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ सर, सुनिए ना, उकसानी राम है सर, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ।
आप उकसा रहे हो लोगों को। मैं फिर बता रहा हूँ, नहीं नहीं, आप उकसा रहे लोगों को, आप जिम्मेदार इसके लिए, मैं फिर बताता हूँ, आपने उकसाया है लोगों को।
ये हमारे भावनाओं को दुख रहा है, हमने कुछ उकसा नहीं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, उधर वहाँ चमड़े वो चढ़ रहे और हम लोग यहाँ खड़े भी हैं तो तुम लोग हमको खड़े
वो कुछ यहाँ से बैठे नहीं उधर भी,
खड़े हो जाओ, बैठो मत, चलो खड़े कुछ नहीं, ए आओ इधर आओ, चलो एक साइड में खड़े रहो, चलो एक साइड में ये रोड से साइड में, एक साइड में खड़े रहो, रोड से चलो।
साइड में हो जाओ, आप उकसा रहे हो लोगों को,
उकसाने रहा सर, एक मिनट बात सुनिए, मैं आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ सर, सुनिए ना, उकसानी राम है सर, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ।
आप उकसा रहे हो लोगों को। मैं फिर बता रहा हूँ, नहीं नहीं, आप उकसा रहे लोगों को, आप जिम्मेदार इसके लिए, मैं फिर बताता हूँ, आपने उकसाया है लोगों को।
ये हमारे भावनाओं को दुख रहा है, हमने कुछ उकसा नहीं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, उधर वहाँ चमड़े वो चढ़ रहे और हम लोग यहाँ खड़े भी हैं तो तुम लोग खड़े भी हैं तो तुम लोग हमको खड़े
वो कुछ यहाँ से बैठे नहीं उधर भी,
खड़े हो जाओ, बैठो मत, चलो खड़े
साइड में हो जाओ,
कुछ नहीं, ए आओ इधर आओ, चलो एक साइड में खड़े रहो, चलो एक साइड में ये रोड से साइड में, एक साइड में खड़े रहो, रोड से चलो।
आप उकसा रहे हो लोगों को,
आप उकसा रहे लोगों को, मैं फिर बता रहा हूँ।
मैं आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ सर।
नहीं नहीं, आप उकसा रहे लोगों को, आप जिम्मेदार इसके लिए, मैं फिर बताता हूँ।
सुनिए ना, उकसा नहीं रहा मैं सर, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ।
आपने उकसाया है लोगों को।
यह हमारे भावनाओं को दुख रहा है, हमने कुछ उकसा नहीं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, उधर वहाँ चमड़े वो चढ़ रहे और हम लोग यहाँ खड़े भी हैं तो तुम लोग हमको खड़े
वो कुछ यहाँ से बैठे नहीं उधर भी।
खड़े हो जाओ, बैठो मत, चलो खड़े
साइड में हो जाओ,
कुछ नहीं, ए आओ इधर आओ, चलो एक साइड में खड़े रहो, चलो एक साइड में, ये रोड से साइड में, एक साइड में खड़े रहो, रोड से चलो।
साइड
यहाँ खड़े भी हैं तो तुम लोग हमको खड़े
वो कुछ यहाँ से बैठे नहीं उधर भी।
खड़े हो जाओ, बैठो मत, चलो खड़े कुछ नहीं, ए आओ इधर आओ, चलो एक साइड में खड़े रहो, चलो एक साइड में, ये रोड से साइड में, एक साइड में खड़े रहो, रोड से चलो।
साइड में हो जाओ, आप उकसा रहे हो लोगों को,
उकसाने रहा सर, एक
आप उकसा रहे लोगों को, मैं फिर बता रहा हूँ।
मैं आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ सर।
नहीं नहीं, आप उकसा रहे लोगों को, आप जिम्मेदार इसके लिए, मैं फिर बताता हूँ।
सुनिए ना, उकसा नहीं रहा मैं सर, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ।
आपने उकसाया है लोगों को।
यह हमारे भावनाओं को दुख रहा है, हमने कुछ उकसा नहीं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, उधर वहाँ चमड़े वो चढ़ रहे और हम लोग यहाँ खड़े भी हैं तो तुम लोग हमको खड़े
वो कुछ यहाँ से बैठे नहीं उधर भी।
खड़े हो जाओ, बैठो मत, चलो खड़े
साइड में हो जाओ,
कुछ नहीं, ए आओ इधर आओ, चलो एक साइड में खड़े रहो, चलो एक साइड में, ये रोड से साइड में, एक साइड में खड़े रहो, रोड से चलो।
आप उकसा रहे हो लोगों को,
उकसाने रहा सर, एक मैं आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ सर।
आप उकसा रहे लोगों को, मैं फिर बता रहा हूँ। नहीं नहीं, आप उकसा रहे लोगों को, आप जिम्मेदार इसके लिए, मैं फिर बताता हूँ।
सुनिए ना, उकसा नहीं रहा मैं सर, आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ।
आपने उकसाया है लोगों को।
यह हमारे भावनाओं को दुख रहा है, हमने कुछ उकसा नहीं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, हम लोग सुबह से यहाँ खड़े हैं, उधर वहाँ चमड़े वो चढ़ रहे और हम लोग यहाँ खड़े भी हैं तो तुम लोग हमको खड़े
वो कुछ यहाँ से बैठे नहीं उधर भी।
नाशिकमधल्या संपूर्ण परिस्थिती संदर्भात आढावा देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिषेक सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिषेक अभिषेक, नाशिकमध्ये तणावाची स्थिती निर्माण झालेली आहे. हिंदू संघटना, मुस्लिम संघटना दोन्ही संघटनांकडनं जमावबंदीचं उल्लंघन केलं जात आहे. सध्या पोलिसांकडनं काय सतर्कता घेण्यात आलेली आहे?
आप उकसा रहे लोगों को,
मैं आपसे हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ,
मी आत्ता देखील माझ्या मागची दृश्य तुम्हाला दाखवतो की हा सगळा द्वारकाचा काठे गल्लीचा परिसर आहे आणि पोलिसांनी खरं तर आजच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरामध्ये जमावबंदी लागू केलेली आहे. पाचपेक्षा जास्त लोक एकत्र येण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. मात्र तरी देखील हिंदुत्ववादी संघटना असतील किंवा मुस्लिम संघटना देखील आता हळूहळू या ठिकाणी नाशिकच्या चौकांमध्ये जमायला सुरुवात झालेली होती. पोलिसांकडून खरं तर सुरुवातीला विनंती करण्यात आलेली होती की कार्यकर्त्यांनी या ठिकाणी थांबवू नये, त्यांनी माघारी जावं. मात्र तरी देखील काही हिंदुत्ववादी आणि मुस्लिम संघटनांचे कार्यकर्ते आक्रमक असल्यामुळे काही वेळापूर्वी पोलिसांनी त्यांना काही लोकांची धरपकड देखील केलेली आहे. आता देखील या दृश्यांमध्ये आपण पाहतोय पोलिसांकडून पुन्हा एकदा विनंती केली जाते की या ठिकाणी जे लोक, जे कार्यकर्ते एकत्र जमलेले आहेत त्यांनी पुन्हा या ठिकाणाहून परत माघारी जावं, यासाठी सध्या पोलिसांकडून विनंती केली जाते. मात्र जर कार्यकर्ते ऐकणार नसतील तर मात्र तर मात्र पोलिसांना त्यांच्या पोलिसी बळाचा वापर करावा लागेल अशा पद्धतीचा इशारा देखील पोलिसांनी दिला आहे. खरं तर मी आत्ता ज्या भागात आहे तो जे धार्मिक स्थळ आहे त्याच्या एका बाजूला हिंदुत्ववादी संघटना ज्या आहे त्या जमलेल्या आहेत, ज्या भागामध्ये मी आहे, तर याच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे पलीकडून मुस्लिम संघटना ज्या आहे त्या त्या ठिकाणी एकत्र जमलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
जी
त्यामुळे धार्मिक स्थळाच्या दोन्ही बाजूला म्हणजे एका बाजूला मुस्लिम संघटना आक्रमक झालेल्या आहेत तर दुसऱ्या बाजूला हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. त्यामुळे पोलिसांकडून सातत्याने आवाहन केलं जात आहे शांतता राखण्याचं, मात्र कार्यकर्ते आक्रमक होत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी तणावाची परिस्थिती जी आहे ती अद्यापही कायम आहे. एकीकडे आपण बघितलं तर सकाळपासून पालिकेकडून हे सगळं तोडकाम जे आहे त्या धार्मिक स्थळाचं ते पाडायला सुरुवात झाली आहे. मात्र चार वाजेपर्यंतचा अल्टिमेटम जो आहे तो हिंदुत्ववादी संघटनांकडून देण्यात आला आहे. चार वाजेपर्यंत पूर्णपणे त्याचे अनधिकृत धार्मिक स्थळ आहे ते पाडलं नाही तर चार वाजेनंतर आम्ही पुढची भूमिका घेऊ अशा पद्धतीचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर अगदी या ठिकाणी सशस्त्र पोलीस देखील घटनास्थळी पोलिसांनी आता
जी नक्कीच. तर आता पोलिसांचा अधिक फौजफाटा त्या ठिकाणी दिला जाणार असल्याची माहिती आपल्याला दिली. धन्यवाद अभिजित, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
आप जिम्मेदार हैं इसके लिए, मैं फिर बताता हूँ.
ये हमारे भावनाओं को दुख रहा है.
तर एकूणच नाशिकमध्ये अत्यंत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलिसांचा फौजफाटा तैनात आहे. तिथल्या प्रत्येक घडामोडींवर आपली नजर असणार आहे. मात्र राज्यासह देशातल्या महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहूयात आता वेगवान स्वरूपात. पीओपीच्या गणेश मूर्तींवरील बंदीविरोधात गणेश मूर्तिकार आक्रमक झालेले आहेत. रायगडच्या पेणमध्ये झालेल्या बैठकीमध्ये न्यायालयाच्या निर्णयाविरोधात लढण्याचा निर्धार मूर्तिकारांनी घेतलेला आहे. इतर राज्यामध्ये पीओपी मूर्तींवर बंदी नाही, मग महाराष्ट्रातच का, असा सवाल मूर्तिकारांनी विचारलाय. मुंबई कोस्टल रोडवर प्रवास अधिक स्वस्त होणार आहे. मुंबई बेस्ट उपक्रम आपल्या ताफ्यामध्ये शंभर इलेक्ट्रिक एसी बसेस आणणार आहे. प्रवाशांच्या मागणीनुसार त्यापैकी काही बस मुंबई कोस्टल रोडवर तैनात केल्या जाऊ शकतात.
गुगल पे वापरणाऱ्यांना मोठा झटका बसणार आहे, कारण आता डेबिट आणि क्रेडिट कार्डवरनं बिल पेमेंट करण्यास शुल्क भरावं लागणार आहे. या निर्णयामुळे वीज, गॅस यासारखी युटिलिटी बिल्स भरणाऱ्या ग्राहकांना आता प्रोसेसिंग फी द्यावी लागणार आहे. एकूण पाच एकूण शून्य पूर्णांक पाच टक्के ते एक टक्क्यापर्यंत शुल्क आकारण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या लाभार्थ्यांमध्ये त्र्याऐंशी टक्के महिला या विवाहित असल्याचं आकडेवारीवरनं स्पष्ट झालेलं आहे. तर अविवाहित लाभार्थी अकरा पूर्णांक अकरा टक्के आणि लाभार्थी विधवा लाभार्थी चार पूर्णांक सात टक्के आहेत. लाभार्थ्यांमध्ये घटस्फोटी, निराधार आणि सोडून दिलेल्या महिलांचं प्रमाण एकत्रितपणे एक टक्क्यापेक्षाही कमी आहे. मध्य रेल्वेच्या मार्गावर शनिवार रविवार देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार आहे. बदलापूर स्थानकातील नवीन पादचारी पुलाच्या गर्डर लॉन्चिंगसाठी शनिवारी रात्री दीड वाजून ते तीन वाजेपर्यंत अंबरनाथ ते वांगणी मार्गावर नाईट ब्लॉक घेण्यात येईल. रात्री बारा वाजून बारा मिनिटांची आणि अकरा वाजून एकावन्न मिनिटांची लोकल ट्रेन अंबरनाथपर्यंतच धावणार आहे. कुंभमेळ्यासाठी पश्चिम रेल्वेच्या एकशे पंचवीस विशेष गाड्यांमधून जवळपास एक लाख पासष्ट हजारहून अधिक यात्रेकरूंनी प्रवास केला. यात्रेकरूंना सुविधा मिळावी यासाठी पश्चिम रेल्वेनं विशेष गाड्यांचं नियोजन केलं होतं. यात्रेकरूंची सुरक्षा तसेच सोयीस्कर प्रवासासाठी रेल्वे प्रशासन कार्यरत असल्याचं पश्चिम रेल्वेनं सांगितलंय. न्यू इंडिया कॉर्पोरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बँक लॉकरमधून लंपास करण्यात आलेली रोकड हवालामार्फत बाहेर पाठवल्याचं तपासात उघड झालेलं आहे. या बँकेचा जनरल मॅनेजर हितेश मेहता यांना बँकेमध्ये एकशे बावीस कोटींचा घोटाळा केल्याचं समोर आलंय. पुण्यातील खराडीमध्ये दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे. भाडेतत्वावर कार घेऊन ते परस्पर विकत होते. दरम्यान त्यांच्याकडनं चौसष्ट लाख रुपयांच्या सोळा कार जप्त करण्यात आलेल्या आहेत. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. उल्हासनगरमध्ये पहाटे एका दुकानाला भीषण आग लागली होती. दुकान ट्रॉफी आणि झेंडे तसेच निवडणूक साहित्याने भरलेलं होतं. महानगरपालिकेच्या दहा अग्निशामक दलांनी दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणली. ही आग कशामुळे लागली याचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. जगावर पुन्हा एकदा कोरोनासारखं महाभयंकर संकट घोंगावत आहे. चीनमध्ये एच के you five नावाचा एक नवीन व्हायरस आढळलेला आहे. विशेष म्हणजे वटवाघुळातून या नव्या व्हायरसचा प्रसार होतोय. चीनमधल्या वैज्ञानिक शी झेंगली यांनी या व्हायरसचं संशोधन केलं असून हा व्हायरस कोविड नाईन्टीन सारखाच असल्याचा दावा केला जातोय. चंद्रपूरच्या कोरपना तालुक्यामध्ये मिरची युरोपामध्ये जाणार आहे. युरोपियन देशांना मानकं पूर्ण करत असल्याने या मिरचीची निवड झालेली आहे. कोरपना तालुक्यामध्ये आठशे वीस हेक्टर क्षेत्रामध्ये मिरची पिकाची लागवड केली गेलेली. उत्पादन घेतलेल्या मिरचीचे प्रयोगशाळेमध्ये परीक्षण झाल्यानंतर युरोपात विक्रीसाठी जाणार असून शेतकऱ्यांना दरही चांगला मिळणार आहे.
दोन हजार बत्तीस मध्ये मुंबईचा विनाश होऊ शकतो, कारण दोन हजार बत्तीस साली मुंबई शहरावर प्रचंड वेगानं मोठा लघुग्रह आदळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नासाने हा इशारा दिला असून त्यामुळे प्रचंड चिंतेचं वातावरण आहे. हा लघुग्रह मुंबई ते कोलकाता या भागात कुठेही आदळणार असल्याचा अंदाज व्यक्त केला गेलेला आहे. जालन्यातील पेपरफुटी प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सीएससी केंद्र चालकासह एका इंग्रजी माध्यमातील शाळेच्या कर्मचाऱ्याचा यात समावेश आहे. शिक्षणाधिकारी मंगल धुपे यांच्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांची उत्तरे व्हॉट्सअपवर प्रसारित केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. आपण नाशिकमधले दृश्य पाहतोय. नाशिकमध्ये हनुमान चालिसेचं पठण हिंदू संघटनांकडनं करण्यात येत आहे. ज्या ठिकाणी कारवाई होतीये त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामाच्या एका बाजूला हिंदू संघटनांचा जमाव आहे तर दुसऱ्या बाजूला मुस्लिम संघटनांचा जमाव आपण पाहतोय. दरम्यान जमावबंदीचे आदेश इथे धुडकावले असून आता हिंदू संघटनांकडनं हनुमान चालिसेचं पठण होतानाचे दृश्य आपण पाहतोय.